शिनोळी ते कानूर मार्गावरील दुरवस्थेविरोधात उपहासात्मक खड्डे महोत्सव आंदोलन. खड्डा सजावट, धावणे आणि भाषण स्पर्धा. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आगळावेगळा उपक्रम.
चंदगड तालुक्यातील शिनोळी ते कानूर या महत्त्वाच्या बेळगाव वेंगुर्ली रस्त्यावरील दुरावस्था आणि मोठमोठे खड्डे यामुळे नागरिकांच्या हाल अपेष्टा सुरू आहेत. वारंवार मागण्या करूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना चंदगड तालुक्याच्या वतीने उपहासात्मक खड्डे महोत्सव जाहीर करण्यात आला आहे. हा महोत्सव 13 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबर 2025 या 3 दिवसात विविध कार्यक्रमांनी रंगणार आहे. पहिल्या दिवशी म्हणजे शनिवारी खड्डा सजावट स्पर्धा आयोजित केली असून विजेत्यांना रोख बक्षिसे दिली जाणार आहेत. रविवारी खड्डेमय रस्त्यावर धावणे ही उपहासात्मक धावण्याची स्पर्धा पार पडेल. सोमवारी भाषण स्पर्धा होणार असून विषय खड्डे बोलू लागले तर आम्ही खड्ड्याच्या रस्त्यावरील प्रवासी तसेच मी कैलासवासी शिवांजली शहापूरकर बोलते असे उपरोधिक व समाजमन हेलावणारे विषय ठेवले आहेत. संयोजनाची धुरा प्राध्यापक दीपक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी स्वीकारली आहे. विविध गावातील तरुण व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार असून या महोत्सवातून शासनाचे लक्ष वेधले जाणार आहे. दररोज हजारो वाहनधारक, शेतकरी व प्रवासी या रस्त्याने प्रवास करत असून खड्ड्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने रस्ता दुरुस्तीचे पाऊल उचलावे हा या आंदोलनाचा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले. एकूणच जनतेच्या रोजच्या संकटावर प्रकाश टाकत खड्डे महोत्सव हा आंदोलनाचा उपरोधिक व वेगळा जनजागृती कार्यक्रम ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.